अरे नाम्या, अरे ग्रामपंचायतीत फॉर्म आलेत शिपायाच्या भरतीचे, एखादा फॉर्म भरून टाक ना. कोण हसणार आहे? अरे हसणाऱ्या माणसं देणार नाहीत रे आपल्याला. अरे मला कबूल, तू इंजिनियर झालास कबूल, पण माझ्या डोळ्यादेखत नोकरी आहे ना. अरे मुंबईत एवढ्या रा वनवासात जाण्यापेक्षा तिथे कुठं राहण्याचा नाही ठिकाणा, खाण्याचा नाही ठिकाणा. इथं पगार कमी असेल पण माझ्या डोळ्यादेखत नोकरी असेल रे. भले पगार कमी आहे पण सुखाची रे, गावच्या ठिकाणी सुखाची नोकरी. अरे एखादी भरती मोठी निघाली ना तर त्याच्यात दुसरा फॉर्म भरू ना. तू इंजिनियर, तुझ्याकडे डिग्री आहे. हां? हो हो, आता बहिणीचं पण लग्न आलं आहे, आता बहिणीच्या लग्नाला मदत करायला नको का? माझं हे किती दिवस ह्या वाती बनवून किती दिवस चालायचे रे? हां? अरे तुझा हातभार लागला तर मी पण आता ह्याच्यातनं मोकळा होत ना. बघ कुठं असलं तर.